नेहमीप्रमाणे आपल्याला केकसोबत द्यायचे होते फ्लावर्स, पण किती होते तर त्याच्यासोबत होते 12 बॉन्केट फ्लावर्स बुके होते. आणि कस्टमरने ऑर्डर दिली होती जर्मनीवरून, सरप्राईज गिफ्ट होतं त्याच्या गर्लफ्रेंडसाठी. तर अशा प्रकारे हे रेडी करून घेतलेले आहेत आणि कस्टमाइज आहेत सर्व. कस्टमाइज म्हणजे सर्व बनवून घेतलेले आहेत, जसं कस्टमरला इमेज पाठवली होती त्याप्रमाणे, म्हणजे जे आपण गुगलवरती इमेज पाहतो फ्लावर्सचे, तर त्या प्रकारे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आम्ही आता हे 12 फ्लावर्स बुके घेतलेले आहेत आणि ही ऑर्डर द्यायची होती हिरानंदानी फॉर्च्यून सिटीच्या तिकडे. ठीक आहे. तर अशा प्रकारे ऑर्डर मोठी होती, तर त्याच्यासोबत फक्त 1च किलोचा केक होता. आणि अशा प्रकारे खूप छान असे फ्रेश फ्लावरपासून हे रेडी झालेले आहेत आपले. तर फ्लावर्स कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची असेल तर करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स दिलेले आहे. कोणाला गिफ्ट पाठवायचं असेल, सरप्राईज द्यायचं असेल किंवा स्वतःसाठी ऑर्डर करायचं असेल तर आरामात करू शकता. Without tension home delivery available आहे. तर कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि यातला तुम्हाला कोणता फ्लावर्स बुके आवडलेला आहे तो पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एवढे छान असे फ्लावर्स आहेत ना, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.